नमस्कार मंडळी, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज ना आपण अतिशय वेगळ्या प्रकारे भेंडी बनवणार आहोत. तर लहान लहान असतात ना मुलं, त्यावेळेस त्यांना भेंडी खूप आवडते, ते आवडीने सुद्धा खातात. पण ज्यावेळेस मुलं थोडी मोठी व्हायला लागतात ना त्यावेळेस त्यांना भेंडी खायचा खूप कंटाळा येतो आणि रोज त्याच त्या शेपमध्ये भेंडी बघितली ना तर मुलांना खायला नको वाटते. त्यामुळे काय करायचं, अशा भेंड्या स्वच्छ धुवून घ्यायच्या, अगोदर व्यवस्थित पुसून घ्यायच्या आणि त्याला असं चार चार कट करून घ्यायच्या, चार चार तुकडे करायचे. जास्त लांब असतील ना तर मधून एक दोन एक दोन कट करायचे आणि एवढ्या आकाराची भेंडी कट करून घ्यायची. तर त्याच्यामध्ये ना थोडंसं लाल तिखट, हळद, गरम मसाला, धना पावडर, चवीनुसार मीठ टाकायचं. आपल्या रोजच्या वापरातील मसाले टाकायचे आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं. नंतर दोन चमचे तांदळाचं पीठ टाकायचं आणि दोन चमचे बेसन टाकायचे. तांदळाचं जर पीठ नसेल ना एखाद्या वेळेस तरी बेसन टाकून केली ना तरी पण चालते, पण तांदळाच्या पिठामुळे ना जरा थोडीशी कुरकुरीत होते भेंडी. तर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सर्व साहित्य भेंडीला आपण. आणि ही रेसिपी आहे ना अगदी पटपट होते आणि सकाळच्या गडबडीमध्ये ना तुम्हाला डब्याला देण्यासाठी अतिशय योग्य रेसिपी आहे बरं का. तर मुलांनाही अशी भेंडी आवडेल, बघूनच मुलं खातील आणि चवीलाही खूप छान लागते. रोज त्याच त्याच चवीची भेंडी खायला नको वाटते मुलांना, त्यामुळे असं वेगळ्या पद्धतीने नक्की ट्राय करून बघा. तर भेंडीला व्यवस्थित आपण सर्व मसाले लावून घेतलेत. त्यानंतर कढईमध्ये ना दोन ते तीन चमचे तेल टाकायचे आपल्याला आणि भेंडी अशी छान परतून घ्यायची. आणि सारण मिक्स करताना त्याच्यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करू नका. आणि भेंडी भाजून घेताना सुद्धा ना त्याच्यावरती झाकण अजिबात ठेवू नका. कोवळ्या भेंड्या असतील ना तर पटकन असे पाच ते सात मिनिटांमध्ये भेंडी शिजून तयार होते. आणि मध्यम गॅसवरती शिजवायची, म्हणजे करपत पण नाही भेंडी. तर व्यवस्थित मिक्स करत करत एक पाच ते सात मिनटं भेंडी आपल्याला अशी छान अशी भाजून घ्यायची, व्यवस्थित परतून घ्यायचे. खूप झटपट बनवून तयार होते. नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. ही भाकरीसोबत, चपातीसोबत, दोन्हीसोबत खूप छान लागते. फुलक्यासोबत सुद्धा खूप मस्त लागते. तर अशी वेगळ्या प्रकारे एकदा नक्की बनवून बघा, चवीला खूप छान लागते. तर छान अशी गरम गरम भाकरीसोबत छान अशी भेंडी खाऊन घ्यायची. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.